त्याचं मॉइश्चराइज असेल म्हणजे त्याच्यामध्ये ऑइल किती आहे त्याच्यानुसार आपण हे टेम्परेचर आपण ठेवतो त्याचं, म्हणजे कमीत कमी 70-80 असा टेम्परेचर त्याचा असतो. तो कंटिन्यू 8 तास तसाच चालू असतो. 8 तास चालू झाल्यानंतर तो आपण काय करतो, हे जे आहे ना आता जे माल आहे हे आपण मग काय करतो, त्यांना सोलायला देतो. जे वरचं छिलकं आहे ना,
बघा आता इथून पुढं पुढची प्रोसेस बघा, काजू कसा तयार होतो. बघा ही ताई काम करत आहे,
हे बघा इकडे, ही बघा सोलते, ही दिसतं काय, ही बघा, हे ते तिथं जे होतं ना ते सोलतं, म्हणजे हे वरचं छिलकं आहे ही काढतं.
ही ताई बघा. हा
ते बघा ते काढत आहे ना.
बघा ओरिजिनल काजू तयार झाला.
आता हा काजू खायच्या लायकीचा झाला, असं खाऊ शकतो, खाण्यासाठी तो बेस्ट. आता तो खाऊ शकतो.
बघा येत आहे. हा हे बघा वेगवेगळे
त्याच्यानंतर आपण हा माल काय करतो, हा झालेला तो चांगला झालेला माल ना हा ड्राम मध्ये ठेवतो.
इकडे या सगळे.
हा तो झालेला माल ना हा ड्राम मध्ये ठेवतो.
हे बघा हे ड्रम आहे.
हे ड्राम आहेत ना, ह्या ड्राम मध्ये ठेवतो. ह्या ड्राम मध्ये हा बघा ठेवलेला माल आहे.
बापरे,
हा बघा ड्राम आपण भरून ठेवतो, म्हणजे जसा झाला तसा हा ड्राम मध्ये ठेवतो. ड्राम मध्ये ठेवल्यानंतर काय करतो, हे बघा हे ग्रेडिंग करतात. मग त्यांना आपण डिवाइड करतो वेगवेगळे, मोठे लहान छोटे. हा एकत्र माल आल्यानंतर बघा ते सगळे डिवाइड केलेले आहेत ग्रेड. हे 12 ग्रेड आपण काढतो, ह्याच्यामधून 12 ग्रेड आपण काढतो.
12 ग्रेड का? बर बर,
12 ग्रेड ते ग्रेडिंग करतात मग, म्हणजे वेगवेगळे, चांगला असेल तो वेगळा, मोठा बारीक बारीक बारीक, खराब असेल तो वेगळा.
म्हणजे वेगवेगळं करते 12 प्रकार. बर बर बर,
त्याच्यामध्ये एकही खराबाती म्हणजे त्याच्यामध्ये जात नाही. असं कमी जरा थोडं जरी म्हणजे केमिकल असेल किंवा त्याला ऑइल लागतंय,
हा
हे बघा थोडं ऑइल लागलेलं आहे त्याच्यामध्ये, हे काजूमध्ये थोडस ऑइल लागलेलं आहे.
बर बर, हा हा
हे बघा एकदम कमी ऑइल, तरी सुद्धा त्यांना आपण बाजूला करतो.
बाजूला काढतो. बर बर,
अजिबात त्याच्यामध्ये खराब एकही त्याच्यामध्ये काजू खराब जात नाही.
काजू देत नाही, एकदम ओरिजिनल.
असं थोडा तरी म्हणजे खराब असेल तर आपण बाजूला करतो, किंवा त्याला डाग लागलेला असेल थोडा.
बघा रे, एवढं चांगला उद्योग आपल्या कवाडा लिलकपाड्यामध्ये आहे.
हा बघा हा डाग आहे थोडा त्याला, म्हणजे हा थोडा डागी आहे, म्हणजे थोडा त्याच्यावरती टिपके आहे ते, तर ते पण आपण बाजूला करतो.
हा डागवाला. बर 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 बर, चांगल्यातलं चांगला बेस्ट क्वालिटी चांगली देण्याचा प्रयत्न करतो.
आणि चांगला एकदम बेस्ट काजू आपण खायच्या लायकात पण म्हणजे चांगला असं चांगला देण्याचा प्रयत्न करतो वेगवेगळं.
हा बघा मुलांना किती छान आपल्या कवाडा लिलकपाड्यामध्ये हा काजू प्रक्रियेचा उद्योग आहे, आहे का नाही? हा सगळ्याला समजलं का काजू कसा तयार होतो? रिया समजलं का? हा फारच मस्त दादा.
म्हणजे आपण हे एवढे ग्रेड काढतो, ते बघा हे ग्रेडचे नाव आहे, ते ग्रेडची नाव आहेत आमच्या हिशोबाने, ते ग्रेडची नाव आहेत.
हा हा हा
एवढे ग्रेड आपण काढतो आणि ते ग्रेडचे रेट आहेत 1100 ते 1200, 1100, 1000, 900, 850, 800, 650, 680 असे हे ग्रेडचे म्हणजे रेट आहेत.
बर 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 बर. आता हे जो माल तयार होतो हा माल तुम्ही नंतर कुठे पाठवता?
आपण लोकललाही विकतो.
हा
आणि हा माल तयार झाला, समजा तो माल झाला तयार आणि तो 10 किलो झाला, 10 किलो 10 किलो झाला तर त्याच्यामध्ये आपण ड्रायरला एक तास ठेवतो.
हा हा परत?
परत एक तास ठेवतो ड्रायरला. आणि एक तास ठेवल्यानंतर हे जे टीन आहे, हे बघा इकडे.
या रे इकडे या, मध्ये या सगळे.
हे टीन आहे, याच्यामध्ये आम्ही ग्रेड वाईज ग्रेडचं नाव टाकून त्याला हे सील मारून ठेवतो 10 किलोचं.
क्वालिटी.
क्वालिटी नुसार.
बर बर
याच्यामध्ये टीन मध्ये जमा करतो आणि जे लोकलला जेवढं लागेल, समजा लोकलला लागेल 1 किलो, अर्धा किलो, पाव किलो, जेवढं लागेल तेवढं त्या रेटने आम्ही त्यांना इकडे एकदम होलसेलच्या रेटने आपण आपल्या गावात होलसेलचा रेट आपण त्यांना देतो.
होलसेलचा रेट, हा.
जेवढा आम्ही होलसेलला तिकडे जे आमचं एक गुजरातला आहे, तिकडे गुजरातला आम्ही होलसेलने रेट, होलसेलने हे टीन आपण देतो.
बर बर
त्याचप्रमाणे आपण शेतकऱ्यांनाही सुद्धा इथेही होलसेलनेच देतो.
हा, म्हणजे?
समजा 1 किलो लागेल तरी होलसेलने, अर्धा किलो लागेल तरी तोच रेट घेणार त्यांच्याकडे. आम्ही तिकडे बाहेर विकतो ते तेवढाच रेट इथे सुद्धा आम्ही शेतकऱ्यांना देतो किंवा आपले गावातले कोणी असेल त्यांना आपण तेच रेटने देतो असं. म्हणजे बाजारातून आणण्यापेक्षा इकडे समजा 50 रुपयाचे, 20 रुपयाचे, 100 रुपयाचे जरी पाहिजेत असेल तर इकडे तुम्ही एनी टाइम येऊ शकता.
बघा पोरांनो, इथे येऊन काजू घेऊन जायचे कधी तुम्हाला लागले तर. हो.
म्हणजे तुम्हाला समजा रवा बनवायचा असेल तर रवा बनवायला पण आपल्याकडे छोटे दाणे, बघा तुम्हाला दाखवते.
चला बाहेर चला.
बारीक.
ओरिजिनल काजूची फॅक्टरी. एवढा भारी उद्योग चालतो, आम्हाला पण माहित नव्हतं.
हे बघा, हे रवा बनवायला
हे बघा, रवा बनवायला कोणता काजू वापरतात हो?
बनवायला एकदम कमी रेट, हे बघा, हे एकदम कमी रेटने. हे बघा इकडे, हे पण याच्यामधून हे बारीक बारीक दाणे हे निघतात हे.
हा, हे पण चांगलंच असते पोरांनो हो.
हे पण याच्यामध्ये खराब अजिबात नाही. तुम्हाला दिसतं काहीतरी काळं, काहीच नाही ना. हे बघा, काळं आम्ही राहतो ना ते काढतो इकडे बाहेर. हाताने सगळं करतो, मशनीने काही करत नाही. त्याच्यामुळे चांगल्यात चांगला इथे काजू भेटणार तुम्हाला.
हा, क्वालिटी चांगली भेटणार पोरांनो. हा.
मशनीनी करत नाही. जेव्हा मशनीने करतो ते त्याच्यामध्ये मिक्स होऊन तो निघून जातो आणि तसा काजू आपण बाजारात खरेदी करून खातो असं. त्याच्यापेक्षा इकडे यायचं आणि इकडून घेऊन जायचं. 20 रुपयाच्या, 50 रुपयाच्या, जे तुम्हाला लागलं तसं इकडे भेटतं.
बापरे, चांगला आहे की रे. अरे, त्या दुकानातला खाऊ खाण्यापेक्षा हा खाऊ फारच बेस्ट. तुमच्या शरीराला ताकद मिळते, पौष्टिक आहार मिळतो. समजलं का? हा, सगळ्याला समजलं? एकदा दादासाठी जोरदार टाळ्या वाजवा. थांबा आता, थांबा.